कार्याध्यक्ष आदरणीय कृषीरत्न अनिल तात्या मेहेर उपस्थित आहात. त्याचबरोबर आदरणीय देवेंद्र झालात, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर माजी कृषी अधिकारी आदरणीय
प्रगत कृषी तंत्र शिक्षक आंबेगाव हे मावळ मुळशी आणि शिरूर या तालुक्यामध्ये कृषी विस्ताराचं कार्य अविरतपणे सुरू आहे. सध्या या कृषी विज्ञान केंद्र
ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार चोवीस
मेळावे, कृषी प्रदर्शन
या कार्यक्रमाचं
या ठिकाणी स्वागत आहे. मंगेश अण्णा काकडे, विकास
ठिकाणी होणार आहे. मान्यवर, या कृषी महोत्सवाधिकांना आणि तरुण शेतकरी बंधू भगिनींना विनंती.
व्हरायटी आपण याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर म्हणजे कांदा लसूण पण एक याचा जो आहे ते, आणि इकडे जवळजवळ आपण दहा प्राणी बकवे हे दोन सिडोमिलेट म्हणून आता सध्या त्याला घेतले. इथं हे माझ्या शेतातून एक प्रत्येक मिलेटचं आपण काही इम्पॉर्टन्स आहे हे पण लोकांसाठी इथं आपण हे केले. खूप चांगले रिझल्ट आता रिसर्चने हे केलेले आहेत, ते आपण इथं.
तूप सॉरी ताकाने उदररोगाचे पूर्णपणे नाश होतो आणि जर तूप जर खाल्लं तर आपल्या डोळ्यांना दृष्टी चांगली येते. ह्याच उक्तीचा वापर करून आपण देशी गाईच्या शेणगोमूत्रापासून विविध वस्तू गेली दहा वर्षापासून केव्हीकेच्या तांत्रिक मार्गदर्शन.
उन्हाळ्याचं टायमिंग असतं, पाणी त्यात कमी पडतं ना, फक्त त्याच्यामध्ये पाणी जास्त ऍड करत राहायचं.
आणि आपलं कसं समजा खाद्याचं प्रमाण कमी असेल, आपल्याला जास्त चारायचं असेल तर तर हे ना म्हणजे हे वल्ल आपण चारण्यापेक्षा हे सुकवायचं आणि पाच किलो आपण गाय.
त्याचबरोबर आदरणीय कृषीभूषण जितेंद्र गुरवई साहेब, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. द्राक्ष बागायतदार
सगळ्यात महत्त्वाचं आहे ॲझोला म्हणून तो खाद्य आहे. एक रुपयापेक्षाही कमी किमतीत हे घरच्या घरी असंच पाण्यात तयार होतं आणि आपण जे आत्ता वीस रुपये पन्नास रुपये किलोचं पशुखाद्य वापरतो त्याच्यात ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट प्रोटीन आहे.
त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय गिरीश भाऊ खैरे, त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे संचालक आदरणीय ग्रामोन्नती मंडळाचे संचालक आदरणीय, आपले हार्दिक स्वागत.
अतिशय चांगलं दूध साधारण दीड ते दोन लिटरनी वाढतं.
मॅडम म्हणे कार्यक्रम होत्या म्हणे मग.
त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे संचालक आदरणीय शशिकांत भाऊ वाजगे आपण.
मध्ये ट्रे लावलेत की ज्याच्यामध्ये आपल्या मॅच्युअर जे हे असतं झाड त्याच्यापेक्षा नऊ ते चाळीस टक्के अधिक न्यूट्रिशन असते. मेथी, बीट अशा वेगवेगळ्या भाज्यांचं आपण इथं मायक्रोग्रीन्स म्हणून लावलेलं आहे.
एक मान्यवर मंडळी त्या ठिकाणी उभी आहेत. आपणा सर्वांना आग्रहाची विनंती, आपण सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. ग्लोबल कृषी महोत्सवाच्या माध्यमातून गेल्या आठ वर्षापासून करण्यात येतं. या पिकांच्या वेगवेगळ्या जातीचं पीक प्रात्यक्षिक या ठिकाणी उभारली जातात. तंत्रज्ञान शेतीच्या बांधावरती पोहोचवण्याचं काम कृषी विज्ञान केंद्र वई या सर्व मान्यवरांच्या ठिकाणी आगमन झालंय. मान्यवरांचं ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र. आयुष्य झगमगू दे दिपवून तेज अंगी, तू वात हो दिव्याची उजळीत आसमंत, अंधार निवळताना उमलून कृषी ज्ञान ज्योती. जीवनाला हवी असते प्रकाशाची साथ अवघ्या या जगात. दीप प्रज्वलने करूया ग्लोबल कृषी महोत्सवाची सुरुवात. बेनके, सन्माननीय डॉक्टर एस के रॉय, सन्माननीय सत्यशीलदादा शेरकर, सन्माननीय डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे चेअरमन बँक, सन्माननीय देवेंद्र स्थितीमध्ये दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्राचे चेअरमन कृषीरत्न आदरणीय अनिल तात्या मेहेर आणि सर्व.
दोनशे स्टॉल या ठिकाणी प्रदर्शनामध्ये आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक याचे कुलगुरू डॉक्टर सोनावणे सर, त्याचप्रमाणे अटारीचे डायरेक्टर, दुसरे सहकारी उपाध्यक्ष, कार्यवाह, व्यासपीठ व उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे अतुल शेठ बेनके च्या अगोदरपासून वल्लभ शेठ बेनकेंचा सातत्याने कृषी विज्ञान केंद्र सुरू आणि भौगोलिक दृष्टिकोनातनं आणि हवामानाच्या दृष्टिकोनातनं जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, मुळशी, मावळ हे तालुके आणि मध्ये असणारे विविधता, पर्जन्यवृष्टीची विविधता, पिकाची विविधता आणि एक मोठा सलग असा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारा हा आपला प्रांत आहे. आणि ज्यामध्ये ज्याप्रमाणे गडकिल्ले आहेत त्याचप्रमाणे पिकामध्ये सुद्धा विविधता आहे. त्यामुळे आपल्या घाटमाथ्यावरती किंवा मावळामध्ये भात होतो, तर इकडे आण्याच्या पठारापर्यंत आपण जर गेलो तर त्या ठिकाणी असणारी दुष्काळी परिस्थिती आणि त्या ठिकाणी जिरायती बाग आहे, जिरायती पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात. अशा पद्धतीची विविधता आहे. जमिनीमध्ये सुद्धा खूप विविधता आहे की आपल्या जर पाहिलं तर वरच्या मावळ पट्ट्यामध्ये लाल लॅटरिटिक सॉईल आहे, तर आपण आण्याच्या पठारावर गेलं तर चुनखडीयुक्त कॅल्शियमयुक्त जमीन आहे. त्यामुळे पिकाची पद्धती बदलत जाते आणि पिकाची पद्धत बदलली की त्याची कामकाजाची पद्धत बदलते, बियाण्याची पद्धत बदलते आणि मग या दृष्टीने सगळ्या प्रकारच्या लोकांना सामावून घेऊन काम करण्याचं काम जबाबदारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्यावेळी ते कृषीमंत्री होते त्यावेळी ॲडिशनल के व्ही के देण्याच्या दृष्टीने त्यांनी आपल्या जुन्नर तालुक्याचा महाराष्ट्रात नव्हे तर देशात पहिलं ॲडिशनल के व्ही के पवार साहेबांनी त्यावेळी.